एवढी बोललो पण तुला माहिती आहे.
चमत्कार चमत्कार हो गया भाई. हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरं आहात का? तर आम्ही पण मस्त आहे. तर आता आंघोळ झाली आणि आमची हनी आहे ना अभ्यास करते मस्त गुड गर्लसारखी, है ना?
ॲपल, ऑरेंज.
काय अभ्यास करते? फ्रूट्स. हां का, फ्रूट्सचे अभ्यास कर.
ॲपल आहे, ॲपल आहे ते.
हां, ॲपल, हां माहिती आहे.
Apple, orange,
तर हनीचा अभ्यास सुरू आहे.
mango,
हां, तर बाकीचं आवरून झालं आहे माझं आणि बाकीचं पडलेलं आहे, कपडे बाकी आहे, भांडे बाकी आहे.
banana.
तर आताच आंघोळ विंघोळ झाली, तिचे पप्पा गेले ड्युटीला आणि इथं चाललं आहे हनीचा अभ्यास. म्हटलं तू अभ्यास करून घे तर मी आवरून घेते, असं करून तिला बसवलं आहे कसं तरी, नाही तर ती बसत नाही अशी. तर आता कपडे धुवून घेते मी आणि मग नंतर भांडे घासून घेते.
तर मित्रांनो, कपडे धुता धुता संपले पाणी, टाकीत पूर्ण खाली झालेले. तर हा तर खूपच मोठा प्रश्न झाला, आता काय करावं काय नाही. कसं तरी कपडे धुतले मी आणि बाथरूम ते घाण पाणी होतं कपड्यांचं, त्याच्यातनं सगळं साफसूफ करून घेतलं. आणि ही एक बादली खालून आणली, नाही ही दोन बादली, याच्यात भांडे, याच्यातलं पाणी होतं छोटे बादलीतलं, तेवढे भांडे धुतले. हे एवढेच होते म्हणून माझे एवढे भांडे धुतले. आणि आता बघा पूर्ण पाणी संपलेलं आहे. उई हे बी निघालेलं आहे. आणि जेमतेम किती भरलं, एवढ्याशा पाण्यात काही काय होईल काय माहिती. तर पाणी संपलं आहे पूर्ण. आणि अख्खा दिवस पूर्ण दिवस म्हटलं काय करावं काय नाही, असं करून मी हे बादली आणि ही बादली भरून आणली आणि बाथरूम थोडं धुवून घेतलं आणि फरशी राहिलीच माझी. तर आता काय करावं, सगळं आवरून तर झालं आहे पण फरशी राहून गेली मी माझी. तर असू द्या, आता झालेच आहे बाकी. बरं झालं लवकर लवकर कपडे बिपडे धुवून घेतले, नाही तर अजून तेवढं पाणी बी भेटलं नसतं मला. तर अशी हालत राहते, काय करावं आता काय नाही. तर अजून परत उद्या, आता तर उद्याच पाणी भेटणार आहे, कारण की आजचा दिवस पूर्ण असंच जाईल बिना पाण्याचंच. आणि परत सकाळचे भांडे होते एवढे तर तेवढे धुवून दिले, धुवून टाकले. आणि आता परत स्वयंपाक करायचा आहे मला, तर मग ते भांडे असेच पडतील माझे उद्या सकाळपर्यंत. लई टेन्शन झाले पाण्याचं, आता काय करावं काहीच कळत नाही मला तर. तर आता बघूया काय करावं काय नाही. एक बादली आहे, दोन, एक अर्धा टप आहे आणि बादलीमध्ये आहे पाणी, तेवढं तर बाथरूमला लागेल पाणी.
तर झालंय टेन्शन मोठं. असू द्या, आजचा दिवस निघून जाईल. आता उद्याचा दिवस कसा येतो कसा नाही. पाणी भेटून जाईल पण टाकी भरणार का नाही भरणार, कारण की प्रॉब्लेम कसे झाले, वरचा भाडेकरू आहे ना, तो गावाला गेला आहे निघून. आणि बेसिनचं नळ आहे ना, हे बेसिनचं नळ, अरे इथं पाणी चालू आहे. चमत्कार चमत्कार हो गया भाई. हे बी चाललं जाईल. अगं हे प्यायचं पाणी सकाळी येतं.
काय ग?
कसलं चमत्कार गेला. हे बी गेलं. हे सकाळी येतं पाणी, प्यायचं पाणी हे नळाचं. आणि येतं चालू आहे आपलं स्लो मोशनमध्ये, थेंबे थेंबे तळे साचे असं चालू आहे त्याचं. तर थोडं तरी भरेल ते. <laughs> मला वाटलं पाणी चालूच आहे का काय प्यायचं पाणी, तर एवढ्या प्रेशरमध्ये आलं तर मी ते एकदम खुश झाले, पण नाही. जाऊ दे आता काय करता. तर हे बी निघून गेलं. हे मला वाटलं पाणी आलंच का काय, पण सकाळी 4ला पाणी येतं आणि सकाळी उठून पाणी भरायला किती कंटाळा येतो बरं. एवढे 4 वाजता कोण उठून पाणी भरणार आहे? तर एवढं झालं आहे भरून, आता एवढं होऊन जाईल दिवसभराचं. आणि मला वाटलं अजून येतं का काय, नाही आता नाही येणार. तर असू द्या, जाऊ द्या, हे तर रोजचंच टेन्शन आहे. तर चला आता काहीतरी बनवूया, खिचडी टाकून देते मी हनीसाठी, आणि जास्त भांडे बी निघणार नाही. आणि मग बघावं उद्याच, है ना. माझं ना नशीबच खराब आहे. काय झालं माहिती आहे का, केस ओले होते माझे, तर सुकवायला असं करून तर फॅन बंद झाला. फॅन का बरं बंद झाला? लाईट गेली. इकडं पाणी संपलं, इकडं लाईट गेली. हां, आता काय करावं बरं? काय गं,
व्हिडिओ काढायचं
आता लाईट गेली आणि फॅन बंद, केस ओले आणि एवढं घाम.
व्हिडिओ काढायचं यार, व्हिडिओ
हां हां, तर काय करावं काय नाही, टेन्शन झालं आता.
खूप तीच होता यार.
पूर्ण केस ओलेत माझे, सुकलेच नाही. आणि बाहेर तर ऊन आहे, उन्हामध्ये कसं काय उभं राहायचं बरं? एवढं एवढं गरम होतं आहे, काय नाही नाही नाही.
फॅन गेला यार, आणि ना फॅन चालू होतं.
तर मित्रांनो आले वरती कपडे घ्यायला, कपडे वाढून गेले, तर म्हटलं काढून घ्यावं. ऊन पण खूप आहे, उगीचच अख्ख्या उन्हात आहे कपडे ठेवायला. ते वरचा बघा दोन लॉक लावून गेला आहे, चोरी बिरी होऊन जाईल म्हणून. तर सध्या इथं तर अजून नाही ऐकलेलं की चोरी बिरी झाली का नाही असं, पण काय माहिती, होऊ बी शकते ना, सांगता येत नाही. तर चला मित्रांनो, आता जाते खाली, कपडे बिपडे काढून झाले माझे. आणि बी चाललंय, मम्मी अजून भूक लागली भूक लागली, तर बघते त्याच्यासाठी काहीतरी करते आणि मग बघूया काय करावं काय नाही. तर बाय सगळ्यांना.